चोपडा बसस्थानकावर एका शेतकऱ्याचे 35,000 रुपये घेऊन पळणाऱ्या चार चोरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. यात धक्कादायक बाब म्हणजेच या चोरांमध्ये जालना येथील पोलीस उपनिरीक्षकाचा समावेश असल्याचं समोर आल्याने खळबळ उडाली आहे. प्रल्हाद पिरोजी मांटे वय 57 असे या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव असून राज्यभरातील बसस्थानकावर चोरीचे रॅकेट चालवत असल्याचा पोलिसांना संशय आहे. दरम्यान प्रल्हाद मांटे याने चोरी केल्याची कबुली दिली.
काल दुपारी 3 वाजताच्या सुमाराला चोपडा बसस्टँडवर आम्ही एक पीक पॉकेटिंग करणारी एक 4 जणांच्या टोळीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अंबादास साळोकर नावाचा एक सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर जवळजवळ 25च्या आसपास गुन्हे दाखल आहेत, पीक पॉकेटिंग आणि इतर असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोपी आहे श्रीकांत ढगे, तिसरा आहे जे चार चाकी वाहन ते घेऊन आले होते सोबत, त्याचा ड्रायव्हर रौफ शेख असं नाव आहे आणि चौथा जो आहे तो प्रल्हाद मांटे नावाचा ग्रेड PSI आहे, जो सध्या सदर बाजार जालना या ठिकाणी तो नेमणुकीला आहे. असं त्यांना विचारपूस केलेली आहे आम्ही सर्वांना, तर त्याच्यावरून असं निष्पन्न झालं आहे की हे पूर्वी काहीतरी जालना बस स्टँडला वगैरे ड्युटीला असायचे, त्या ठिकाणी या चोरांसोबत त्यांची ओळख झाली होती आणि त्यामुळं त्यांच्या संपर्कात आले एकमेकाच्या आणि आत्ता त्यांनी ती हे टोळी तयार केली आहे.